पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाऊयात. कोल्हापूर आणि सांगलीमधली भाजपची कामगिरी ही महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यामुळे आहे का, असा देखील प्रश्न विचारला जातोय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवेळी सांगितलं होतं की आमचा महापौर होणार आणि एक चमत्कार घडणार, पण महसूल मंत्र्यांना तो चमत्कार घडवता आला नाही. पण हा चमत्कार त्यांनी कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नक्कीच घडवलेला आहे. कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणूक खरं तर काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या ताब्यात होती, मात्र आत्ताचा जो निकाल आहे हा खरं तर एका दृष्टीने धक्कादायक आहे, कारण गेली 6 महिने ही जिल्हा परिषद आपल्या ताब्यात यावी यासाठी भारतीय जनता पार्टीने कंबर खचली होती आणि मावळत्या सभागृहामध्ये केवळ एक सदस्य असताना आत्ता नवीन सभागृहामध्ये भारतीय जनता पार्टीचे साधारण 14 जे सदस्य आहेत हे जाणार आहेत. त्यामुळं आत्ता ही जी जिल्हा परिषदची चावी आहे ही भारतीय जनता पार्टीच्या हातात जाणार आहे. आता जर पक्षीय बलाबल आपण जर घेतलं किंवा बघितलं त्यामध्ये साधारण भारतीय जनता पार्टीचे 14 सदस्य आहेत, काँग्रेसचे 14 आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे 11 आहेत, शिवसेनेने बाजी मारलेली आहे, 10 त्यांचे सदस्य निवडून आलेले आहेत, जनसुराज्याचे 6 आहेत आणि इतर 11 असे 67 जे मेंबर्स आहेत हे या ठिकाणी निवडून गेलेले आहेत. जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष कोणाचा होणार हे जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टी पुढाकार घेणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला मागं सारत शिवसेनेला सोबत घेऊन आणि त्यांचे अन्य घटक पक्ष जे आहेत यांना घेऊन आपली सत्ता जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी स्थापन करणार आहे. आणि यामध्ये किंग मेकरची जी भूमिका आहे ती प्रामुख्याने शिवसेना बजावणार आहे. अर्थात मुंबईमध्ये जर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र आली तरच तो फॉर्म्युला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होऊ शकतो आणि त्या फॉर्म्युलाप्रमाणे जसं काल चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं त्या पद्धतीनं कोल्हापुरामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि जनसुराज्य पक्ष हे सर्व एकत्र येऊन राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला साईडला ठेवून हे सत्ता स्थापन करणार आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याची ही स्थिती आहे. सांगली जिल्ह्याच्या बाबतीत जर आपण विचार करायचा झाला तर राष्ट्रवादीचे दिवंगत नेते RR Patil यांचा जिल्हा म्हणून आपण सांगलीकडे ओळखला जातो. मागचा मावळतं सभागृह आहे हे राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये होतं आणि आता मात्र सांगलीमध्ये सुद्धा वेगळा निकाल लागलेला आहे. सांगलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सध्या 25 जागा आलेल्या आहेत, राष्ट्रवादीच्या 17 जागा आलेल्या आहेत, काँग्रेसच्या 10 जागा आहेत, सेनेच्या साधारण 3 जागा आहेत आणि इतर 9 अशा साधारण 60 जागा आलेल्या आहेत आणि सत्ता स्थापनेसाठी 31 जागांची आवश्यकता आहे. 31 जागा पूर्ण करण्यासाठी पुन्हा भारतीय जनता पार्टी शिवसेनेची मदत घेणार आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना किंवा अन्य तिथल्या स्थानिक आघाड्या ज्या आहेत यांची मदत घेऊन पुन्हा भारतीय जनता पार्टी ही सांगली जिल्हा परिषदेमध्ये आपली सत्ता स्थापन करणार आहे. यात पुन्हा ज्यांनी गेली 5 वर्ष जिल्हा परिषदेवर राज्य गाजवलं ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस यांना आणि काँग्रेसला बाजूला ठेवत भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एक हाती सत्ता स्थापन करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य खरं तर सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणात होतं, पण ते प्राबल्य मोडून काढत किंवा राष्ट्रवादीला खिंडार पाडत भारतीय जनता पार्टीने आपला झेंडा जिल्हा परिषदेवर रोवलेला आहे. त्यामुळं आता RR Patil तर नाही आहेत, पण सांगलीतले जे इतर नेते आहेत त्यामध्ये जयंत पाटील आहेत किंवा काँग्रेसचे पतंगराव कदम आहेत आणि अन्य नेते आहेत, यांना खऱ्या अर्थानं विचार करण्याची वेळ या निवडणुकीच्या माध्यमातून आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कोल्हापुरामध्ये सुद्धा सतेज पाटील असतील, हसन मुश्रीफ आहेत, या नेत्यांना, या दिग्गज नेत्यांना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा आत्मपरीक्षण करण्याची वेळ सध्या मतदारांनी आणि या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा समोर आल्याचं चित्र या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.